माझ्याकडं कमेंट करायची, त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि जरांगेला पाठवायचा. त्यांना मा-, मला एक कमेंट करायची शंभर रुपये, आता कमी झालेले पैसे असं कळलं मला. पैसे पहिले पाचशे रुपये भेटायचे मला कमेंट करायचे, आता शंभर रुपये भेटतात. जे मला शिव्या देतील, जे मला कमेंटमध्ये येऊन घाण बोलतील ना, त्यांना शंभर रुपये भेटतात जरांगेकडनं. जरांगेकडनं म्हणजे शरद पवारकडनं. आता रेट कमी झाले यांचे, मला शिव्या द्यायचे. आता मला शिव्या दिले की यांना पाचशे रुपये शंभर रुपये भेटत होते, म्हणजे बिचारांचं घर चालायचं तेवढ्यावरच, किराणा बिराणा त्यांचं दूध पाणी व्हायचं. जाऊ द्या, देऊ द्या बिचारांना. मोठी सजा आहे की मी त्यांना उत्तरच देत नाही. म्हणजे काय की किती लाचारपणा, किती कुत्र्यासारखे पडतात माझ्या लाईव्हला येऊन बघा ना बिचारे. पण काय करणार हो, त्यांचं घर त्याच्यावर चालतं, त्यांना माझ्या विरोधात उभं करायचं ते करा, काही फरक. ज्या बायका मांड्या थोपटू थोपटू मला असं आव्हान देत होत्या ना सराटीमधल्या, त्याच बायका याच्या विरोधात गेल्या आणि त्याच बायका मला फोन करून सांगत होत्या, ताई आम्हीच तुम्हाला बोललेलो बरं का हो, पण चुकलं आमचं. एकेकाळी तूच बाई मांड्या थोपटू थोपटू, ए संगीता वानखेडे इकडे तुझ्या झिंज्या उपटू, तुला मारून काढू. नंतर त्या तुम्हाला फोन करून म्हणत होत्या चुकलं ताई आमचं. हे आपला नाटक करू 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 दमलो आणि श्रेय तर हिला मिळणार. मग आता परत बसायला हवं. म्हणजे जे काय त्याने काहीतरी एकोणतीस तारीख का काय दिलेली होती, तो सतरा तारखेलाच बसला. म्हणजे मला वाटतं आज. शी, फार माणूस विचित्र आहे, फार विचित्र आहे. हे इतकं त्याच्या पोटात दुखतं ना, स कुणी समाजासाठी लढायचं पण नाहीये खऱ्या अर्थाने. कुणी अं, इमानदारीने जरी काम करत असेल तरी हा माणूस त्याच्यावर गरळ ओकतोय, त्यांना शिव्या देतोय, त्यांना अं, गृहमंत्र्यांनी यांना बसवलं, गृहमंत्र्यांनी यांना उभं केलं म्हणून त्यांना कुणाचं कुणालाही त्याचं नाव चिटकून देतो गृहमंत्र्याचं. फक्त आणि फक्त आणि फक्त मीच मराठा समाजाचा बाप, माझ्या व्यतिरिक्त कुणीच उभं राहायचं नाही. मागं त्या काही लोकांनी आंदोलन केलं व मुंबईमध्ये नेते लोकांच्या घरी जाऊन त्यांनी विचारणा केली. आंदोलन संपलेलं आहे म्हटलं मराठा, तू काही एकटा बाप आहे, सातबारा तुझ्या नावाने लिहिलाय मराठा आरक्षणाचा, आणि तुझं जे स्वप्न आहे ना की मराठा आरक्षणाचं नाव ज्या ज्या वेळेला निघेल त्या त्या वेळेला फक्त मीच, तर तू झोप आता घरी जाऊन, असं अजिबात होणार नाही. कारण समाजाच्या एकंदरीत लक्षात आलेलं आहे. आणि तुझी जी घोंगडी बैठक आहे ना, त्या घोंगडी बैठकीमध्ये तुला घोंगडी घेऊन नाही का घरात मध्ये झोपावं लागेल. आता थांबतो, तुला घोंगडी बैठक नाही. आज बऱ्याच दिग्गजांचे मी मराठा समाजातल्या बऱ्याच भावांचे मी क्लिप बघितल्यात आज, मला बऱ्याच लोकांनी पाठवल्यात की ताई बघा आता समाज बोलायला लागला याच्या विरोधात मध्ये, आणि लोक त्यांची मतं मांडायला लागली की हा काय बाप नाहीये समाजाचा, हा एकाच पक्षाला टार्गेट करतोय. दुसरी गोष्ट एकंदरीत अशी लक्षात आली की रोहित पवार, रोहित पवाराचा I T sale म्हणजे जी जी लोक जरांगेच्या विरोधामध्ये काम करतात त्या त्या लोकांना रोहित पवाराचा I T sale हे ट्रोल करतंय.
रोहित पवाराचं I T sale जे आहे ते म्हणजे माझ्या ज्या व्हिडिओ क्लिप आहे त्याचे अगदी तुकडे तुकडे करून जे प्रसारित केलेत की मी पूर्ण माझं वाक्य टाकायचं नाही, मी काय मुद्दा मांडत असेल ना त्यातला अर्धवटच मुद्दा घ्यायचा आणि तोच तेवढाच टाकायचा, एक मिनिटाचा अर्ध्या मिनिटाचा, आणि तो व्हायरल करायचा आणि मला शिव्या द्यायला लावायच्या लोकांना, जेणेकरून मी शांत बसेल. परंतु मी काय यांच्या कुठल्याच गोष्टीला भीक घातली नाही, मी माझा लढा थांबवला नाही आणि कधी थांबवणार सुद्धा नाही. परंतु यांनी मात्र बराच प्रयत्न केला आणि परंतु त्यांच्या प्रयत्नाला मात्र यश आलं नाही, अपयशी ठरलं ते माझ्या बाबतीमध्ये. दुसरा विषय असा की महत्त्वाचा की मी जे माझे मला जे माझा जो जे लोक विरोध करत होते ती सर्वच्या सर्व लोक शरद पवार गटाची आहेत, शरद पवारच्या राष्ट्रवादीची लोक आहेत जी मला ट्रोल करतायत. जी रोहित पवाराची असतील, जी शरद पवाराचे असतील, जी सुप्रिया सुळेंची असतील, ही लोक मला ट्रोल करतायत. तर तेही लक्षात आणून दिल्या माझ्या काही बाबी काल बऱ्याच लोकांनी. परत एक बाब अशी लक्षात आणून दिली की म्हणजे मला कमेंट पण केलेली आहे कोणीतरी आणि दिग्गजांनी पण सांगितलेलं आहे की ताई ज्या वेळेला आपण चॅनलला त्याच्या बातम्या असतात आणि आपण कमेंट करतो त्याच्या विरोधामध्ये तर ती कमेंट डिलीट झालेली असती, का बरं चॅनलवाले असं करतात? त्याच्या विरोधात केलेल्या कमेंट चॅनलवाले का डिलीट करतात? का डिलीट करतात त्याच्या विरोधात केलेल्या कमेंट चॅनलवाले आणि त्याच्या समर्थनात केलेल्या कमेंट राहतात? म्हणजे काय, मी जे वारंवार म्हणत होते की हे विकल्या गेलेले आहेत चॅनलवाले, फक्त एबीपी माझा कमेंट डिलीट करत नाही, हे माझ्या निदर्शनात आणून दिलं काही लोकांनी की तुम्ही बघा बाकी सर्व चॅनल म्हणजे एबीपी माझा आणि जय महाराष्ट्र चॅनल हे दोनच चॅनल त्याच्या विरोधात केलेल्या कमेंट ह्या डिलीट करत नाहीत. बाकी सर्वांच्या, बाकी तुम्हाला जर शिव्या देत असेल कोणी, तुम्ही कमेंट केली आणि तुम्हाला जर शिव्या त्याचे कार्यकर्ते शिव्या देत असतील त्या कमेंटवर तर त्या कमेंट ठेवतात, परंतु जर तुमच्या कमेंटकडे कुणाचंच लक्ष नाहीये आणि ती कमेंट तशीच आहे तर ते चॅनलवाले डिलीट करून टाकतात. सो असं मी म्हणत होते ना की चॅनलवाल्यांना बंडल दिलेले आहेत काही पत्रकार भावांनी मला सांग, ज्या चॅनलमध्ये म्हणजे ह्या चॅनलचं काम तो करतोय त्याच चॅनलच्या माध्यमात म्हणजे त्याच चॅनलच्या रिपोर्टरने मला सांगितलं की ताई विषय असा आहे की तुमच्या क्लिप लावायच्याच नाही म्हणून सुद्धा संपादकांना भरपूर पैसे मिळालेले आहेत आणि त्यामुळं तुमचं जे आहे यूट्यूब हेच मोठं चॅनल आहे एवढं लक्षात ठेवा. कारण हे ही बाब सुद्धा मला पत्रकारांनीच लक्षात आणून दिली की तुमच्या ही बाब लक्षात आली का ताई की त्याच्या व्हिडिओला आता व्ह्यूजच नसतात तरी सुद्धा पत्रकार अंतरावली सराटीमधनं उठत नाही किंवा तो ज्या फार्म हाऊसवर बसलेला आहे ज्या शेतामध्ये त्या सरपंचाचं घर आहे तिथं आहे तो, त्या सरपंचाच्या बंगल्यावर, तिथून पण ती लोकं हलत नाहीत. त्याचं म्हणजे व्ह्यूज नाहीत व्हिडिओला, बघत नाही कुणी त्याच्या बातम्या, तरी सुद्धा तिथं बसतायत. त्याचं कारण काय? पत्रकारिता कशावर चालती? ही व्ह्यूजवर चालती. जर पब्लिक बसत असेल तर ते ते क्लिप लावतात किंवा त्या व्यक्तीच्या मुलाखती घेतात, परंतु जर पब्लिक बसतच न बघतच नसेल तर ते काही ते लावत नसतात. ह्याच्या याला व्ह्यूज नाहीत, याच्या बोलण्याला काही तथ्य नाहीये, हा काय भूमिका मांडतो याचं यालाच कळत नाही. आज एक बोललं की उद्या वेगळीच पलटी मारतोय, परवाच्या दिवशी वेग वेगळीच उडी घेतोय, म्हणजे ह्याचं काही ताळाला मिळत नाही. तरी सुद्धा पत्रकारांच्या समोर तो भूमिका बदलतोय, तरी कुठलाही पत्रकार त्याला उलट विचारत नाही की काल तर तुम्ही असं बोलले होते तर आज असं बोलतायत. कुठलाच पत्रकार त्याला विचारायची हिंमत करत नाही, कारण त्यांना वरून तसं सांगणंच आहे. त्यामुळं ह्याही बाबी लक्षात आलेल्या आहेत. तर तर त्यामुळं तुम्हाला ते करावं लागलं तसं. आताही तेच होणार आहे. आता तुम्ही उपोषणाला बसला, तुमचं नाटक चालू केलंय, ते समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि आत्ता खरी मजा येणार आहे. अजूनही मी तेच सांगते की याच्याकडे ज्या वेळेला गर्दी होईल ती भावी आमदार ह्याच्या उपोषणाला गाड्याच्या गाड्या भरून पाठवणार आहेत. जसं मागच्या इतर बैठकींना झालं, त्याच्या इतर त्याच्या सभेला झालं, ज्या त्यांनी सभा घेतल्या त्या सभांमध्ये जे भावी आमदार गाड्याच्या गाड्या भरून पाठवत होते ना, तशाच आता भावी आमदार गाड्याच्या गाड्या भरून सराटीमध्ये पाठवणार आहे, अंतरावली सराटीमध्ये. सरकारने खरं तर ढकलायला नव्हती पाहिजेत निवडणूक पुढे, लवकर निवडणूक घ्यायला पाहिजे होती. म्हणजे लोकांच्याही लक्षात आलं असतं एकंदरीत की अरे नाही, हे तर व्हायचं आहे, जाऊ द्या, हरकत नाही, कधी ना कधी ते होणारच आहे. खरं आम्हाला तुम्ही म्हणत होते तेच खरं झालं. अरे मी खरंच सांगत असते, मी खोटं कधीही बोलत नाही, मला काही घेणं देणं नाहीये, मी जे खरं आहे ते निदर्शनात आणून देत असते.